बघा, सगळ्यांच्या समोर प्रॉमिस केलं, ऑन कॅमेरा प्रॉमिस केलं. हा
हा बघ, याचं लग्न झालं.
मंडळी, मी आलेली आहे प्रथमेश आणि क्षितिजाच्या लग्नाला. तर भावाचं लगीन आहे म्हटलं का पटापट पटापट पोहोचलं पाहिजे. लग्न आहे 12 वाजून 52 मिनिटाचं आणि आता आम्हाला 2 तास 38 मिनिटं अजूनही दाखवत आहेत, कारण की रस्त्याला एवढा ट्रॅफिक आहे काय सांगायची सोय नाही. आम्ही सकाळी 8 वाजता निघालोत घरातून आणि अजूनपर्यंत आम्ही अर्ध्या रस्त्यातही नाही पोहोचलोय, एवढा ट्रॅफिक आहे. काही ठिकाणी रस्ता बंदच केलेला आहे, कुठून आम्हाला यू टर्न घेऊन घेऊन जावं लागतंय, कुठून कुठून शॉर्टकट शेतातून काढून जावं लागतंय, असा प्रकार आज घडतोय. तुमची गाडी खड्ड्यात गेली.
आहे काय रस्ता जायचे?
तो बघ तिकडे गेलाय तो बघ. बाप रे बाप, बाबा बाबा बाबा, प्रथमेशच्या लग्नाला जायचंय, गाडीला फुल त्याच्यासाठी अशीच गाडी पाहिजे ऑफ रोड. बापरे, हे बघा कसे खडकातून आम्ही गाडी काढली आहे. सब भीगे खालत पेटी. आलो बाबा. हे बघा कसा रस्ता होता मागे. आता नुकताच लग्न लागलेलं आहे, आम्हाला शेवटची मंगलाष्टका मिळाली. आम्ही उतरलो गाडीतून आणि धावत पळत आलो हॉलमध्ये.
चलो 1 2 3 3. याचा व्हिडिओ आला ना आम्हाला व्हॉट्सअप परत एकदा, परत एकदा आम्हाला व्हॉट्सअप कर बस.
याच्यानंतर तुलाच पडायचं.
रेडी, चलो 1 2 3. ये बजाओ ना जोर से, क्या हो गया?
आणि हे आहेत प्रथमेशचे बाबा आणि हा प्रथमेशचा लहान भाऊ प्रतीक. प्रतीक आपल्या घरी आला नव्हता, प्रतीकचं येणं राहिलेलं आहे. आता तू ये. हा, दादाला वेळ नसतो, दादा बिझी असतो ना, मग तू यायचं. <laughs> बरोबर की नाही? काका, काकी कुठे आहे? काकींना शोधताय बरं का आम्ही सगळेजणच.
काकींना शोधतोय आम्ही.
काका, मी व्हिडिओ पाहिले, मस्त साखरपुड्याला छान नाचत होतात तुम्ही,
मस्त आनंदाने डान्स केला मी.
आनंदाने डान्स करत होतात. <laughs> म्हणजे एक मेंबर तुमच्याकडे, फॅमिली मेंबर अजून एक वाढला नाही का आता?
एक वाढला.
एक मुलगी आली तुमच्या घरामध्ये, मुलीची कमी होती ती झाली पूर्ण. अरे वा. प्रतीक काय म्हणतोयस?
काय म्हणू आता?
माझा लहान दीर प्रतीक, तसा हा माझा भाऊ आहे प्रतीक, ठीक आहे. आणि आता ह्यांच्याकडे देखील वहिनी आलेली आहे.
हो.
वहिनीबद्दल दोन शब्द बोल.
काय बोलणार, खूप छान जोडी आहे, खूप सुंदर जोडी आहे आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा त्यांना.
अरे वा.
आणि काय बोलू शकतो? <laughs> हां.
अजून मी काय बोलणार, मी छोटा आहे ना, मला एवढं नाही मोठं मोठं बोलता येत ताई.
<laughs> तेच आता काय बोलणार.
चला छान.
<chuckles>
प्रतीकला घरी आता मी जबरदस्ती घेऊन जाणार आहे. प्रतीक आला नव्हता आपल्या घरी. अरे बापरे, तुम्हाला ओळखताच येत नाहीये.
ये ये ये.
का बोलते वेगळी झाली मी?
मग आम्ही आपले शोधतोय इथे तिथे, काकी आहेत कुठे, आहेत कुठे? या काकी. आणि या आहेत प्रथमेशच्या आई. बघा, ओळखता येत आहेत का? अजिबात नाही. किती छान दिसतंय, मस्त छान अशी नऊवारी नेसलेली आहे. मग सुनबाई आली बघता बघता घरी. हो ना, मुलं लहानाची मोठी कधी होतात कळतच नाही. आणि काकी पण खूप छान नाचत होते बरं का साखरपुड्याला. मी पाहिलं हळदीला पण. अच्छा, हळदीला पण छान नाचत होत्यात. मला काही कारणास्तव जमलं नाही यायला. लग्नाचा पण असंच होत होता की मला सकाळपर्यंत निघू कसं निघू असं चालू होतं, कारण की रात्री लेट आलो ना आम्ही घरी, त्याच्यामुळे. आणि खूप जास्त ट्रॅफिक पण मिळालं आम्हाला. तर आता सगळ्यांनी घरी यायचंय एकदा लवकरच.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि मुलीचा मोठा भाऊ पण आहे बरं का. आणि वहिनी ओवीला नाही आणलं.
ओवीला नाही आणलं. तुमच्या मुलीचे व्हिडिओ बघत असते.
अच्छा, ए तिची ओळख करून दादा नाव सांगा ना तुमचं.
शरण्या,
कल्पेश घोसाळकर.
गळपेश,
घोसाळकर. स्वाती.
स्वाती, शरण्या.
स्वाती आणि शरण्या. हाय कर सगळ्यांना.
हाय कर हाय.
तू बघते ना ओवीला?
ओवी ओवी ओवीची व्हिडिओ बघतेस ना?
लाजते आता शरण्या, आता कन्फ्युज झाली आहे. हाय, कशा आहात? हा सा बहिणी का तुमच्या? मस्त मस्त. अच्छा, सगळ्या क्षितिजाच्या बहिणी आहेत बरं का.
मी क्षितिजाची वहिनी आहे.
ही वहिनी आहे, भावाची मुलगी, वाईफ.
मी तुमचे व्हिडिओ बघते.
हा अच्छा,
मच्छीचे, फिशचे मला खूप आवडतं आपले आगरी व्हिडिओ.
सगळे मासे खाणारे आहोत ना आम्ही.
हो.
<laughs> तुझी ओळख करून दे, नाव सांग तुझं.
थांब, माझा हात फिरते.
क्षितिजा ताईची बहीण सृष्टी घोसाळकर.
बहीण.
सृष्टी घोसाळकर,
हम शरण्या. ही पण ही बघ खेचते माझी साडी पाठीमागे.
जागृती घोसाळकर.
जागृती घोसाळकर, पूर्ण घोसाळकर कुटुंब आहे आता माझ्यासोबत आहे.
हो.
<laughs> कशी आहे क्षितिजा? छान दिसते, गोड अगदी. सगळेजण कुटुंबातले सगळेजण बघतात व्हिडिओ, मस्त. म्हणजे मला असं शोधत नाही राहावं लागलं गप्पा करण्यासाठी, सगळे भेटले गप्पा करायला.
हा, अच्छा, भाची.
बघते तुमचे व्हिडिओ मी.
हा, thank you. मामा, नाव सांगा ताई तुमचं.
दर्शना नाईक.
दर्शना नाईक, काकींच्या भावाची मुलगी, म्हणजे प्रथमेशच्या मामांची मुलगी, मोठ्या मामांची मुलगी.
मामांची, मोठ्या मामांची.
अच्छा, क्षितिजाच्या काकी, नाव सांगा काकी तुमचं.
सुरेखा घोसाळकर.
सुरेखा घोसाळकर. म्हणजे मी आज सगळ्या घोसाळकर कुटुंबांनाच भेटते. ह्या पण काकी. अच्छा, काकी नाव काय तुमचं?
हा हा.
कविता. कविता. आणि
हा माझा भाचा.
भाचा. दादा नाव सांगा तुमचं. रोहन. सायली. मला इथे भेटलेली आहे सोनाली आणि बनी. यांना तुम्ही बऱ्याच सॉन्ग मध्ये पाहिलं असेल आणि सोनालीची तर बरीच गाणी आहेत, बरीच गाणी. प्रशांत नाटकी सर आहेत, त्यांच्या सॉन्ग मध्ये बरेच सॉन्ग जे असतात ते सिंगिंग सोनालीने केलेलं असतं. सोनाली, काय म्हणशील, कसं वाटतंय?
छान वाटतं इथे आणि सगळ्यांची भेट होतीये आणि क्षितिजा आणि प्रथमेशचं फायनली लग्न होत आहे. बऱ्याच दिवसांपासून आपण त्यांची चर्चा ऐकत होतो. खूप छान वाटतंय. Finally they are getting married आणि खूप खूप त्यांना शुभेच्छा त्यांच्या पुढील आयुष्यासाठी. कॉंग्रॅच्युलेशन्स.
जसं आतापर्यंत आपण बघत होतो, हे दोघं डेटिंग करत होते, बट त्यांनी रिव्हील नव्हतं केलेलं. बट आता रिव्हील करून खूप भारी वाटतंय. क्षितिजा आमची मैत्रीण आहे खूप जवळची आणि खूप भारी वाटतंय. तिचं लग्न प्रथमेश सोबत होत आहे आणि दोघांना खूप खूप त्यांच्या आयुष्यासाठी शुभेच्छा.
आणि दादा सगळ्यांचेच फेवरेट आहेत. माझ्यासोबत आहेत आता मितेश दादा आणि रचनाचे भाऊ आहे ते, असं मला यांनी सांग.
नमस्कार. रचना रचना माझ्या मिसेसची बहीण लागते.
अच्छा, म्हणजे मेहुणी, मेहुणी.
मेवणी आहे माझी.
अरे अरे, बहीण कुठे उभा ना.
<laughs>
रचना टाकळे यांची मेहुणी लागते. आणि दादा सांगा ना तुमच्याबद्दल थोडा.
ॲक्च्युली साधारणतः एक 17 ते 18 वर्षापासून मी कॅटरिंग व्यवसायात आहे. बाय प्रोफेशन मी ॲडव्होकेट आहे, पण मला इंटरेस्ट आहे कॅटरिंग बिझनेसचा. त्यामुळे मग मी माझा तोच बिझनेस स्वीकारून मी आजतागायत तो करतोय. आणि त्या हॉलमध्ये आम्ही पार्टनरशिपमध्ये हॉल पण आहेत आणि कॅटरिंग पण आमचं आहे स्वतःचं इथे, आणि ते कॅटरिंग आम्ही इथे करतो आहोत. ताईची भेट झाली, खूप आनंद झाला. ताईंना भेटण्याची खूप इच्छा होती, ती आज पूर्ण झाली.
Thank you so much. आम्हाला पण बरं वाटलं.
धन्यवाद, धन्यवाद.
जेवण घेतलेलं आवडीचं मस्त भेंडी फ्राय, पनीर घेतलेले, मिक्स व्हेज घेतलेले, डाळ भात, एक रोटी, सॅलेड आणि पापड. आणि माझा आवडता गाजरचा हलवा अजून येतोय. गाजरचा हलवा पण आलेला आहे.
गाजरचा हलवा.
गौरव आलेला आहे, अभि आलेला आहे.
हा बघ, यांचं लग्न झालं.
या आपण आला.
Thank you, thank you so much. Big, big fan, big fan.
ही याच्याकडे कंप्लेंट करते की दोघांनाही दोघं जण जोड्याने घरी येणार होते जेवायला, प्रॉमिस केलं या मुलाने.
हो, मी येणार पण नंतर येतो, कारण आम्ही एकदमच दोघंही बिझी होतो.
हा.
ही हॉस्पिटलला पण ॲडमिट होती, माझं शूटिंग सुरू होतं डे नाईट, म्हणून येऊ नाही शकलो, पण येणार नक्की.
बघा, सगळ्यांच्या समोर प्रॉमिस केलं, ऑन कॅमेरा प्रॉमिस केलं. हा. आणि आता माझ्यासोबत आहे सचिन दादा आणि आता लवकरच धर्मवीर 2 येतोय.
येस.
काय म्हणाल दादा?
काही नाही, धर्मवीरची तयारी जोरदार सुरू आहे. सगळी टीम, निर्माते मंगेश देसाई, दिग्दर्शक प्रवीण तरडे, प्रसाद ओक, सगळ्यांची खूप मेहनत चालू आहे.
आणि
लवकरच तुम्हाला सर्वांना पाहायला मिळेल.
अजून काहीतरी हटके पाहायला मिळणार आहे? अजून काही एक्साइटमेंट आहे?
हो, नक्की नक्की. येस, नक्कीच. आणि ते गुलदस्त्यात आहे, तर लवकरच तुम्हाला बघायला मिळेल धर्मवीर भाग 2, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट.
भाग 2. Thank you so much दादा, खूप छान वाटलं भेटून. जेव्हा भेटते तेव्हा काहीतरी नवीन मला शिकायला मिळतं, नवीन माहिती मिळते. आणि आता धर्मवीर 2 बद्दल असं बोलता बोलता बरंच काही आलं मला ऐकायला आणि आता मी खूप एक्सायटेड आहे की मी कधी पाहते धर्मवीर 2.
या येस, नक्की नक्की,
आणि आमच्या बोलण्यावरून तुम्हाला पण उत्सुकता वाढली असेल आता, तुमची देखील.
लवकरच घेऊन येतोय धर्मवीर 2.
वाट पाहत राहा.
धन्यवाद.
Thank you. आता लवकरच अभिनयच्या घरी जायचं, आईच्या हातचं जेवायला.
येस, 100%, 100%.
सगळ्यांच्या लाडक्या सुप्रियाताई भेटलेल्या आहेत बरं का. आणि सुप्रियाताईंच्या हॉटेलवर जायचं लवकरच.
येस, नक्की.
कसं चालू आहे? छान ना?
मस्त चालू.
बेबी है रात रंगीली, आंखें है तेरी नीली.
रुक जाओ देसी बाबू, why you so touchy feely?
आजा तुझे राइट करा दूं, पब्लिक को साइड करा दूं, घातक तो छोड़ा तुझे.
सागर वाले सैया क्यों मोड़े हमरे भैया, इधर लगा के आजा दूध तथा थैया. स्वैगर वाले सैया क्यों मोड़े हमरे भैया, इधर लगा के आजा दूध तथा थैया. दूध तथा थैया. दूध तथा थैया.
प्रथमेश आणि क्षितिजाच्या लग्नाचे फोटोग्राफर आहेत बरं का. मस्त छान सगळ्यांना बाजूला बिजूला करून असं तुमचं ॲडजस्ट वगैरे होऊन मस्त छान छान फोटो काढत होते.
Thank you.
सांगा ना तुमचा experience.
<laughs> It was great experience. मजा आली खूप. आम्ही एंगेजमेंटपासनं प्री वेडिंग आणि आता वेडिंग सर्वच केले तिन्ही पण फंक्शन्स आणि it was great fun actually.
नाव सांगा तुमचं.
Amit from Agni's Click. आम्ही पुण्यातनं आहोत. आम्ही पूर्ण टीम आहोत, त्यामध्ये आम्ही कॅन्डिड, ट्रॅडिशनल आणि सिनेमॅटोग्राफी एक फिल्म पण देणार आहोत, जी फक्त दोघांची डेडिकेटेड असेल.
अरे वा.
तुम्हाला प्री वेडिंग बघितलं असेल, तुम्हाला how was the experience?
हो, मी पाहिले, प्री वेडिंग पण पाहिले, खूप छान होते दोघांचे.
आम्ही ट्राय केलं की <laughs> ॲक्च्युली क्षितिजाने त्याला ती गिफ्ट दिलेली.
ते असं क्रिकेटवाला तो शॉट, तो पण छान होता, मस्त होता. हा, मला ते वाटलं बघून.
सो हां, मला त्याच्यात थोडासा त्यांचा कंटेंट हवा होता की तुमच्या तुमच्या सोलला कनेक्टिंग काही गोष्टी असल्या पाहिजे तुमच्या प्री वेडिंगमध्ये, कारण टिपिकल जे लाल घागरा घालून किंवा गाऊन घालून पळतात ते मला नको होतं.
हा,
सो आम्ही ट्राय केलं की तुमचा तुमचा जो रिअल सोल असेल तो तिथे असला पाहिजे.
प्रथमेशला आणि क्षितिजाला विवाह बंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खूप छान वाटलं लग्नामध्ये येऊन. लग्न आम्हाला तर असं वाटलं होतं की आता आम्ही डायरेक्ट रिसेप्शनला पोहोचतो की काही, पण असं नाही झालं. आम्ही पोचलो व्यवस्थित. लग्न लागताना लग्न पाहिलं आणि सगळ्यांना भेटायला मिळालं मला. आणि इथे बरेच दिग्गज कलाकार देखील आले होते, त्यांनाही भेटले मी. खूप छान वाटलं आणि लग्न हा खूप छान पार पडलेला आहे सोहळा. आता रिसेप्शन चालू आहे, सगळ्यांचे फोटो वोटो काढायचे कामं चालू आहेत. आम्हालाही उशीर झाला तर म्हटलं चला आता निघायला पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला आजचं आमच्या प्रथमेशचं लग्न कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. चला आता आपण घरी निघूया. बाय मंडळी, पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसोबत. Till then bye.